राजकीय जाहिरात प्रमाणीकरण, पेड न्यूज आणि फेक न्यूजबाबत माध्यम कक्षाची स्थापना. जिल्हाधिकारी अमोल येडगे यांच्याकडून माध्यम कक्षाची पाहणी. लोकसभा निवडणूक 2024च्या अनुषंगाने लोकसभा मतदारसंघ 47 व 48 करिता माध्यम कक्षाची स्थापना कोल्हापूर जिल्हाधिकारी कार्यालयातील नियोजन भवन इमारतीच्या तिसऱ्या मजल्यावर करण्यात आली आहे. या माध्यम कक्षाला जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी भेट देऊन कामकाजाबाबत आवश्यक सूचना दिल्या. या कक्षामध्ये माध्यम प्रमाणीकरण व संनियंत्रण समितीमार्फत दिल्या जाणाऱ्या राजकीय जाहिरातींचे प्रमाणीकरण करणे, पेड न्यूजची पडताळणी करणे, फेक न्यूज, आक्षेपार्ह मजकूर तपासणे, राजकीय जाहिरातींचा खर्च तपशील देणे या विषयावर कामकाज करण्यात येणार आहे. राजकीय जाहिराती प्रमाणीकरणासाठी किंवा अधिक माहितीसाठी माध्यम कक्ष 3, तिसरा मजला, सांख्यिकी कार्यालयाजवळ, नियोजन भवन इमारत, जिल्हाधिकारी कार्यालय, कोल्हापूर इथे किंवा दूरध्वनी क्रमांक 02312992930 यावर संपर्क साधावा. भेटीवेळी उपजिल्हा निवडणूक अधिकारी समाधान शेंडगे, निवडणूक खर्च परीक्षक नोडल अधिकारी अतुल आकुर्डे, माध्यम कक्ष नोडल अधिकारी सचिन अडसूळ, सामाजिक माध्यम तज्ज्ञ तथा जनसंपर्क अधिकारी किशोर खोबरे उपस्थित होते. राजकीय जाहिरात प्रमाणीकरणासाठी घेताना विहित नमुन्यात घ्यावी. पेड न्यूजबाबत बारकाईनं लक्ष ठेवा. सोशल मीडियातून आक्षेपार्ह मजकूर आल्यास तातडीने निदर्शनास आणा. या अनुषंगाने जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी भेटीवेळी सूचना दिल्या. सोशल मीडिया हा इलेक्ट्रॉनिक मीडियामध्ये गणला जातो. सोशल मीडियावरील राजकीय जाहिरातींचा खर्च उमेदवारांच्या निवडणूक खर्चात समाविष्ट होत असतो. सोशल मीडियावरील राजकीय जाहिरातींना प्रमाणीकरण गरजेचं असल्याचं यावेळी जिल्हाधिकारी यांनी सांगितलंय. या कक्षाकडून इलेक्ट्रॉनिक मीडियावरील प्रत्येक जाहिरातीला प्रमाणपत्र वितरित करण्यात आलंय किंवा नाही याची खात्री करण्यात येणार आहे. मुद्रित माध्यमातील राजकीय जाहिराती उमेदवारांच्या अनुमतीशिवाय प्रकाशित करता येणार नाहीत. मुद्रित माध्यमांना राजकीय जाहिरातीचे प्रमाणीकरण करण्याची आवश्यकता नाही. मात्र मतदानाच्या एक दिवस अगोदर व मतदानादिवशी मुद्रित माध्यमांना देण्यात येणारी राजकीय जाहिरात उमेदवार किंवा पक्षाला माध्यम कक्षाकडून तपासून प्रमाणपत्र घेणं अनिवार्य असल्याचं जिल्हा माहिती अधिकारी सचिन अडसूळ यांनी सांगितलंय. माध्यम कक्षात paid news, TV, radio, FM, social media माध्यम प्रमाणीकरण, वृत्त आणि कात्रण युनिट स्थापन करण्यात आलंय. राजकीय जाहिरात प्रमाणीकरणासाठी पक्ष किंवा उमेदवारांनी माध्यम प्रमाणीकरण व संनियंत्रण समितीच्या माध्यम कक्षाशी संपर्क साधावा, असे आवाहन जिल्हा माहिती अधिकारी तथा माध्यम प्रमाणीकरण व संनियंत्रण समितीचे सदस्य सचिव सचिन अडसूळ यांनी केलं आहे.